हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील अंजनवाडा परिसरातील माळरानात वसलेलं गोमुखी महादेव मंदिर इथं पोळा सणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी या अंजनवाडा महादेव मंदिर इथं यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्हाभरातून या अंजनवाडा महादेव मंदिर इथं शेतकरी पोळा सण साजरा करून दुसऱ्या दिवशी करीच्या निमित्तानं आपल्या सर्जा राजाला घेऊन इथं दर्शन करत प्रदक्षिणा घालतात. पंचक्रोशीतील नव्हे तर आजूबाजूच्या भागातील देखील भाविक भक्त मोठ्या संख्येने इथं दाखल होतात. करीच्या दिवशी इथं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हे माळरानात वसलेलं महादेव मंदिर, लगतच असलेल्या नदीचा प्रवाह, आजूबाजू डोंगराळ भागाने नटलेला हिरवा शालू या सर्व बाबी पाहता निसर्गरमणीय ठिकाण असल्यानं इथे येणाऱ्या भक्तांची संख्या वाढू लागली आहे. याच विकासाच्या माध्यमातून कायापालट करण्याची गरज असल्याची भावना भक्तांनी व्यक्त केली.
आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये गोमुखी महादेव मंदिर म्हणून आपल्या अंजनवाडा हे महादेव मंदिर प्रसिद्ध आहे. त्यानिमित्त वर्षभरामधून करी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी इथं अनेक जिल्हाभरामधून भाविक महाप्रसाद घेण्यासाठी येतात. आणि भविष्यामध्ये इथं शासनानं, गव्हर्नमेंटनं जर पाठपुरावा केला तर आणखीन या क्षेत्राला वैभव प्राप्त होऊ शकतं.
श्रावण महिन्यात सुद्धा अंजनवाडा गोमुखी महादेव मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या शिव मंदिर परिसरात यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. अनेक भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून या गोमुखी महादेव मंदिर म्हणून ओळखले जातात. भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठव ज्यो आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ यांचं दर्शन घेण्यासाठी आलेले भक्त या अंजनवाडा महादेव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी देखील आवर्जून येतात. जणू काही पर्यटन स्थळच असल्याचा या ठिकाणी आलेल्या भक्तांना भास होतो. शिवमंदिर डोंगराळ भागात असल्यानं दूरवरूनच पाहताच, त्याचबरोबर हा परिसर पाहता जणू काही एक प्रफु मन प्रफुल्लित होतं. शेकडोंच्या संख्येनं शेतकरी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी इथं आपल्या सर्जा राजाला घेऊन मंदिराभोवताल प्रदक्षिणा घालत आलेल्या बैलांना येथील अंगारा लावल्यानं वर्षभर हे सर्जा राजा निरोगी राहतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. लगतच असलेल्या येळगाव सोळंके येथील सोळंके परिवाराकडून करीच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. सोळंके परिवाराची शेकडो वर्षापासूनची महाप्रसादाची परंपरा आजही कायम आहे.
नाथराव सोळंके. आज जवळजवळ मी लहान होतो तेव्हापासून पंगत आहे. वडिलानं आज्यानं केलेली आणि आता आता याने चालवली होत. जत्रा भरती, भाविक भगत येतात, जेवण करतात. हां.
या डोंगराच्या कुशीत निसर्गरमणीय वातावरणात तुम्हालाही आनंद घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही पण अवश्य या आणि आनंद घ्या. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.